नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. 2026 वर्ष सुरू झालं आहे. इंग्रजी नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, आता बुधवार आहे आज आणि आमची पूर्ण प्राथमिक शाळा कोंडगे नंबर 2 या शाळेचं वनभोजन आहे आणि त्याच वनभोजनाचा कार्यक्रम जो आहे त्या कार्यक्रमाला मी चाललो आहे. वनभोजन आम्ही कसं करतो हे तुम्हाला मी दरवर्षी दाखवतो. गेल्या वर्षी आमच्या घराच्या इकडे होतं, यावर्षी थोडं शाळेजवळच आहे, तर मग तिकडे चाललो आहे. तर तिथे आम्ही काय करतो हे तुम्हाला मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण लास्टपर्यंत बघा. चला तर जाऊया आपण वनभोजनाकडे. मित्रांनो, मी इकडे आलो आहे आणि ते खालीच आमचं वनभोजन आहे जवळ घराच्या. गाडीकडे पार्क केली आहे. हे आमच्या अध्यक्षांचं घर आहे, म्हणजे आमच्या शाळेचे जी कमिटी आहे त्यांचे अध्यक्ष आणि त्यांच्या घराच्या इथे जवळच वनभोजनाचा कार्यक्रम आहे. तर मी चाललो आहे तिकडे गाडी इथे पार्क करून, कारण गाडी खाली जात नाही, मळ्या तिथे आहे तिथे, तर तिथे जाऊया. पण त्याआधी जेवण पण आहे ना इथेच करतात जवळच, म्हणजे तिथे खाली नाही गेले तर जवळ आहे म्हटल्यानंतर तिथेच करणार आणि तिथूनच खाली घेणार मळीमध्ये. तर काय करतात ते बघूया. तर मंडळीनो, आता इथे जस्ट भात करायला ठेवलं आहे, कारण अजून महिला जमायच्या आहेत, बाकी सर्व जेवण करायचं आहे. मी लवकर आलो आहे, तर आता मी शाळेत चाललो आहे, तर शाळेत जाऊया, तिकडे काय चाललं ते बघूया. शाळेत जायच्या आधी या ठिकाणी बघा, आमचं ज्या ठिकाणी वनभोजन आहे त्या ठिकाणी बाई मुलांना घेऊन आल्यात. सर नाही आलेत, कारण ते सर शाळेत मीटिंग आहे तिकडे आहेत. मी पण तिकडे चाललो आहे, पण त्या तुम्हाला जाता जाता दाखवतो की या ठिकाणी आमचं वनभोजन आहे. आधी आपण शाळेकडे जाऊया आणि नंतर परत इकडे येऊया. वनभोजनाची जी जागा आहे त्या ठिकाणी येऊन हजेरी लावली आम्ही, बाई वगैरे बसलेत. आमच्या शाळेमध्ये केवढीशी मुलं आहेत तुम्ही बघितलं, एक मोजकी 7 ते 8 मुलं आहेत. मराठी शाळांची सगळ्यांची अशीच परिस्थिती आहे. इकडे ते कार्यक्रम आहे आणि तेच पाठीमागे शाळा आहे. शाळेत थोडीशी छोटीशी सभा आहे आणि त्या सभेला जातो, थोडं बघूया आणि नंतर परत येऊया आपण तिकडे. मित्रांनो, शाळेच्या परिसरामध्ये आलो आहे. पाठीमागे आमची कोंडगे पूर्ण प्राथमिक शाळा कोंडगे नंबर 2 आहे आणि तिथे कोण मुलं आहेत, पण इथे कमिटी आली आहे, त्यांचं कामकाज चालू आहे तिथे. त्यासाठी इथे सगळे शिक्षक वगैरे इथे आहेत. तर त्याच परिसरामध्ये आलो मी, शाळेच्या पाठीमागे तुम्ही बघताय. मित्रांनो, आतमध्ये जाऊया शाळेमध्ये आणि तुम्हाला शाळा दाखवतो. बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलात, पण तरी पण एकदा आताच्या वनभोजनाच्या कार्यक्रमानिमित्त तुम्हाला मी दाखवतो. चला तिथे आतमध्ये पटांगणामध्ये जाऊया आपण. मंडळीनो, हीच आमची शाळा कोंडगे नंबर 2 आहे. लहानपण गेले शाळेमध्ये, खूप नाती जोडले ते शाळेसोबत. शाळा खूप सुंदर, स्वच्छ, नीटनेटकी आणि छोटी आहे, खूप मस्त आहे. आणि याच शाळेचं वनभोजन मित्रांनो आज आपल्या इकडे आहे आणि आज आपण त्याच कार्यक्रमाला आलेलो आहोत. तर चला जाऊया. जाता जाता तुम्हाला मी दाखवतोय. या ठिकाणी बघा, आमच्या शाळेतल्या मुलांनी भाजी केली आहे खूप छान अशी, आणि ती उगवली पण आहे. रस्त्यावरतीच आहे म्हणून तुम्हाला मी दाखवतोय. बघा, इथे उगवली वगैरे आहे ती भाजी, रस्त्यावरतीच आहे. ज्या ठिकाणी वनभोजन आहे त्या ठिकाणी चाललो आहे म्हणून तुम्हाला मी दाखवतोय ती. मित्रांनो, शाळेतून आलो, ज्या ठिकाणी वनभोजन आहे त्या ठिकाणी आल्यानंतर सर बोलले आपण पहिलं धरणावरती जाऊया. आमचे जे कोंडगेचं धरण तुम्ही पाहिलात माझ्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये, बऱ्याच वेळा पाहिलास, तर त्या ठिकाणी जाऊया. सर पण आमच्याकडे नवीन आहेत, पहिल्यांदाच पहिल्या वर्षाने काही महिने झाले येऊन, तर त्यांना पण धरण बघायचं आहे आणि मुलांना पण दाखवायचं आहे. ते एक कुतूहल वेगळं, आम्ही दरवर्षी मुलांना धरण दाखवतो. तसं पण धरणच आहे इथे बघण्यासारखं, खूप छान असं जागा. तर तिकडे चाललो आहे आम्ही. माझ्या पुढे सगळेजण आहेत इथे, सर वगैरे सगळेच आहेत. तर कोण कोण येते म्हणजे किती जण माझ्या गाडीमध्ये बसतील ते बघूया आणि दुसरी पण गाडी लागली तर करू असं चाललं आहे. एक 2-2.5 किलोमीटर धरण आहे आमच्या त्या डोंगराच्या इकडे पाठीमागे आणि मी चाललो आहे मुलांना घेऊन. तर जाऊया डायरेक्ट गाडीमध्ये, कसे बसतात ते दाखवतो तुम्हाला मुलं गाडीमध्ये.
बसतील काय?
आणि जागा होईल मग.
तू बघ इकडे.
मित्रांनो फायनली आम्ही धरणावरती आलो आहे. माझ्या पाठीमागे सर्व मुलं वगैरे आले बघा, सगळेजण पळत आहेत आणि आता थोडं धरण दाखवतो आहे मुलांना आम्ही. तुम्हाला पण दाखवतो त्याच्याबरोबर. खूप ऊन आहे, म्हणजे ॲक्च्युली आता थंडीचे दिवस आहेत त्याच्यामुळे काय वाटत नाही आहे, पण ऊन खूप डोळ्यावरती पडते आणि बरं वाटते थोडं थोडं थंडी असल्यामुळे उन्हाचं ते खूप छान वाटतं. आणि हवा पण एवढी खूप आहे ना हवा, खूप आहे ना हवा की आणखीन थंड लागते. आणि लाटा बघ कशा येतात पाण्याच्या, खूप साऱ्या सुंदर. गाडी इकडे पार्क केले आणि सगळे मुलं खूप मजा वाटते त्यांना. वेगळं काहीतरी. मंडळी सर बघा इथे मुलांना पाण्याकडे घेऊन चाललेत, त्यांना दाखवायचं आहे की कसं आहे धरणाबद्दल माहिती वगैरे त्यांनी खूप मुलांना दिली. त्याचबरोबर ते स्वतः काळजी घेऊन त्या मुलांना पाण्याकडे नेऊन पाणी वगैरे दाखवतात की कसं थंड आहे, काय आहे, किती पाणी असतं, लेवल काय असते, काय सगळं ते मुलांना समजावून सांगतात. आणि त्याचबरोबर आमच्या अंगणवाडीच्या ज्या बाई आहेत ना त्या पण तेवढीच मुलांची काळजी घेऊन तुम्हाला इथे त्यांना सांभाळताना बघायला मिळतील. बघा प्रत्येकाला पाण्याला हात लावायला त्या देतात इथे. अगदी काळजी घेऊन प्रत्येकाचे हात पाण्याला लावून त्यांचे पाय वगैरे धुवून धुतात धरणामध्ये. असं हे सगळं इथे काळजीपूर्वक खूप छान कार्यक्रम झाला. आणि त्यानंतर आम्ही इथे बसून बघा सगळेजण बसून फोटो काढले, खूप मजा आली धरणावरती. थोडंफार दमलो आम्ही या ठिकाणी. नंतर मग आम्ही खाऊ आणला होता मित्रांनो. हा धरणाचा परिसर आहे, इकडे पण फोटो काढले गाडीसोबत बघा. थोडा खाऊ आणला होता, तर तो खाऊ खायचा आहे. मग म्हटले आम्ही चालत येतो सर बोलले सगळे, तू गाडी घेऊन पुढे ये. आणि ते सावली आहे त्या ठिकाणी बसून आपण मुलांना खाऊ देऊया आणि आपण पण सर्वांनी थोडं थोडं खाऊया, कारण जेवायचं पण आहे तिकडे. जेवण आहे, आपल्या वनभोजनाचा कार्यक्रम आहे तिकडे. तर हा थोडा नाश्ता, मुलं दमलेत, थोडा धरणावरती एन्जॉय केला, मजा केली, वारा खूप आहे. तर मग आम्ही तिथे जाऊन आता बसतो आणि मग जो खाऊ आणला तो खातो. आणि तुम्ही पण आमच्यासोबत या मजा करायला, खाऊ खायला. तर जाऊया तिथे त्या ठिकाणी आणि मुलांना थोडं खाऊ देतो आम्ही.
आलो आहे सावलीमध्ये आणि सर्व मुलं आहेत ना ती बसली आहेत, बसतायत, गडबड करतायत, मजा करतायत. खूप त्यांना वेगळं वाटतं काहीतरी रोजच्यापेक्षा.
हा, इथे बसा.
शाळेमध्ये रोज असतो, आज थोडं बाहेर आहेत जंगलामध्ये वनभोजनानिमित्त धरणावरती आलो आहे. आता सर्वांना खाऊ दिलं आहे आणि ते खात आहेत, मजा करतायत. मित्रांनो, हा आमच्या धरणाचा परिसर आहे. तुम्ही बऱ्याच वेळा आणि बऱ्याच व्हिडिओमध्ये माझ्या पाहिलात. त्याचबरोबर या ठिकाणचा जो कार्यक्रम होता तो आमचा झाला आहे. तर मंडळी, आता आम्ही चाललो आहे वनभोजनाकडे, तर चला जाऊया त्या ठिकाणी. आम्ही धरणावरतून येईपर्यंत इकडे सर्व तयारी होऊन, जेवण होऊन, सर्व आणून ठेवून ज्या ठिकाणी वनभोजन आहे त्या ठिकाणी आमची वाट बघत होते की आम्ही कधी येतोय आणि मग जेवायला कधी सुरुवात करतोय. तर मित्रांनो, आता इथे जेवणाचा कार्यक्रम जो आहे तो सुरू झाला आहे, म्हणजे वाढायचा कार्यक्रम सुरू झाला आहे.
उलट नको खाली बसून ये, गोल गोल फिरव.
वाढणार लहान जी मुलं आहेत आपली त्यांना पहिलं आणि नंतर मग पालक वर्ग वगैरे किंवा ग्रामस्थ आहेत त्यांना वाढणार. तर या ठिकाणी इथे आता तो जेवण वाढायचा कार्यक्रम चालू आहे. तर तुम्ही पण या आमच्या ह्या वनभोजनाच्या कार्यक्रमाला. वनभोजनाचा कार्यक्रम मित्रांनो खूप छान असतो. इकडे बघा, सर्व मुलं वगैरे आमची छोटी छोटी आहेत ती बसली आहेत. सर स्वतः त्यांना जेवायला वाढतायत. जे काय आहे चिकन वगैरे केलं आहे, चिकन भात वगैरे, भाकरी, ते सर स्वतः इथे मुलांना वाढतायत. तर खूप छान असा आजचा जो कार्यक्रम आहे ना तो चालू आहे. खूप मजा येते, आम्ही खूप एन्जॉय करतोय, मुलं पण खूप एन्जॉय करतायत. तर मंडळी, आजचा जो आमचा वनभोजनाचा कार्यक्रम आहे शाळा कोंडगे नंबर 2 चा, त्या कार्यक्रमाचा तुम्हीही खूप छान असा आस्वाद घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला आता आपण बघूया आणि पुढे पुढे काय काय आपल्याला बघायला मिळते.
बाबू मला दे ना.
मंडळी, या ठिकाणी बघा जेवणाचा कार्यक्रम झाला, थोडा आम्ही विश्रांती केली. त्यानंतर सरांनी आता मुलांना थोडं निसर्गाबद्दल ज्ञान देण्यासाठी साईटला बोलवलं आहे आणि मी पण सरांसोबत आलो आहे. मला पण ऐकायचं आहे सर काय सांगतात, तुम्हाला पण दाखवायचं आहे. तर सर इथे लहान मुलांकडून काय काय बोलून घेतात, त्यांना काय समजावून सांगतात ते तुम्हाला मी दाखवतो.
हे खोड,
हां
मूळ,
हां
पान, फांद्या.
हां फांद्या. हे त्याचे अवयव आहेत. Okay.
Laurel.
This is stem or trunk.
This is stem or trunk.
These are leaves.
These are leaves.
This is root.
This is root.
There are so many branches.
Branches.
There are so many branches.
There are so many branches. I am Veda. This is Indian laurel. माझं नाव Vedanti. This is stem. My name is Ruhi.
My name is Arushi. There are leaves. My name is Akshay Chavan. There are branches.
मंडळी, या ठिकाणी लहान मुलांसोबत ग्रामस्थ आणि पालकांनी सुद्धा वनभोजनाचा आणि खेळाचा खूप सारा आनंद घेतला.
मालक आला घरी, घरी आल्यानंतर मग तो कुत्रा येतो ना जवळ, मग तो येणार आणि तो आपली ना अशी शेपटी आहे ना, शेपटी ते अशी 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 हलवत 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 येतो. मग तो म्हणतो, अरे गप रे गप, असा मागे जातो. मग तो थांबतो. त्याच्यानंतर मग त्याला भूक लागली ना, मग तो कसा ओरडतो? आपल्या भूक मागल्या लागली की आम्ही म्हणतो अरे मला जेवायला दे रे. मग तो काय म्हणतो, त्याला भूक लागली आपण समजायचं म्हणजे भूक लागली त्याला देऊया आपण. हां, त्याच्यानंतर आता हे आता खोडकर मुलं असतात काही, कुत्रा तिथे झोपलेला आहे, मी ती दगड घेतली, त्याला विनाकारण मारलं की मग तो मारल्यानंतर त्याला दगड लागते ना, तर तो असा करतो, दबकतो तिथे, मारल्यानंतर तिथे ओरडतो आणि मागे येतो. आणि मग लागल्यानंतर मग त्याला तो कसं वेदना होतात ना, मग तो ओरडतो. अशा पद्धतीने जातो. मग ते लहान पिल्लू सुद्धा तसंच रडत असतं. त्याला मारल्यानंतर ते लहान पिल्लू कसं करतं.
नमस्कार. आज मस्तपैकी आपण इथे वनाच्या सानिध्यात जमलेलो आहोत. निसर्गाच्या छान झुळूक वाऱ्यामध्ये आणि सावलीच्या गारव्यामध्ये आपण इथे उभे आहोत. आजचा निमित्त आहे की आपल्या कोंडगे नंबर 2 कोरगाव या शाळेचं वनभोजन आहे आणि या वनभोजनच्या निमित्ताने आमचे हे सगळे पालकवर्ग, त्यानंतर अंगणवाडीचे सगळे शिक्षिका, मी स्वतः आणि ग्रामपंचायत सदस्य हे सगळे इथे जमलेले आहेत. आज छान मजा आली वनभोजनची. आता वनभोजन म्हटलं की मुलांना आवडतं, मोठ्यांनाही आवडतं. वनाचाच अर्थ आहे जंगल किंवा परिसर, आणि परिसरामध्ये आपण एकरूप होऊन राहणं. आता आपल्याला माहिती आहे की जे शिक्षण असतं ते शिक्षण पहिलीपासून मुलांना आधी परिसराभ्यासाचं मिळतं, घरापासून परिसरात. आणि परिसर हा शिक्षणाचा खूप मोठा अभ्यासक्रम आहे आणि कॅनव्हास आहे. आणि हे सगळं मुलांनी समजून घ्यावं, आकलन करून घ्यावं, इथल्या सगळ्या झाडांवर, मातीवर, वस्तूंवर प्रेम करावं, आणि त्याबरोबर त्याचा शिक्षणात वापर करावा. ह्या अनुषंगाने वनभोजनची कल्पना असते, जेणेकरून आपल्या स्थानिक परिस्थितीचा अभिमान प्रत्येकाला वाटावा आणि आपल्याला आपल्या स्थानिक ह्या स्थानिक गोष्टीमधल्या अनेक गोष्टी चांगल्या आहेत, त्या आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात आचरणात आणाव्या, हा एक उद्देश महत्त्वाचा असतो. आणि ह्या उद्देशाला सगळ्या पालकांनी साथ दिली आणि छान पद्धतीने सहभोजन पण झालं मुळात. तर त्याबद्दल पालकांचंही खूप सारं कौतुक, ग्रामस्थांचंही कौतुक. मला खूप भारी वाटलं की माझ्या या आलेल्या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये एक छान पद्धतीचा उपक्रम आपण राबवू शकतो.
खोरगाव प्राथमिक शाळा नंबर 2चं वनभोजन सर या ठिकाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आज जो कार्यक्रम वनभोजनाचा घेतला तो अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडलेला आहे. जेवणसुद्धा उत्कृष्ट पद्धतीने या महिला मंडळाने केलेलं होतं आणि जेवणाचासुद्धा आस्वाद सर्वांनी चांगल्या प्रकारे घेतला आहे. आणि वनभोजन म्हणजे की वनात म्हणजे रानात जाऊन आपण जेवण जे करतो तो आगळा वेगळा आनंद असतो. घरात आपण नेहमी जेवत असतो, वनात गेल्यानंतर आपण त्या ठिकाणी जेवण करता करता आजूबाजूचा परिसर, परिसराबरोबर जी झाडी असते ते झाडींची पाहणी, त्यांची नावं ही मुलांना लक्षात येतात, त्यांना पाहायला मिळतात. ह्या झाडाचं नाव काय, हे झाड कशासाठी वापरतात, याचा काय उपयोग, हे आपल्याला बघता येतं. म्हणूनसाठी तो वेगळा आनंद असतो. घरात आपण रोजच जेवत असतो, पण वनात आल्यानंतर जो आनंद असतो तो द्विगुणित आनंद असतो, वेगळा आनंद असतो. त्याच्या फार मजा आली असते आणि एकंदरीत एक वेगळाच आनंद मिळाला असतो. त्यामुळे वनभोजन हा वार्षिक एकदा केव्हा तरी कार्यक्रम करावा असं या ठिकाणी आम्हालासुद्धा वाटतं. त्याप्रमाणे या शिक्षकांनी आम्हाला घेऊन हा वनभोजनाचा कार्यक्रम केलेला आहे.
तर मंडळी, कसा वाटला आजचा आमचा वनभोजनाचा कार्यक्रम मला नक्की कमेंट करून सांगा. आजचा कार्यक्रम संपला आहे, आम्ही आता फोटो काढतोय लास्टच्या मुमेंटचे. तर भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.